MIDC परिसरातील किन्नरांच्या दोन गटात झालेल्या वादानंतर शिवणीतील किन्नरांनी पोलिसांनी कारवाई न केल्याचा आरोप करीत राष्ट्रीय महामार्गावर धिंगाणा घालत वाहतूक ठप्प केली. त्यांनी रस्त्यावर कपडे वर करून धिंगाणा घालत वाहतूक विस्कळीत केली. या घटनेने संपूर्ण महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. येणारे जाणारे नागरिक आणि विशेषतः महिलांनी या कृत्यामुळे शरमेने आपली मान खाली घातली. अकोल्याच्या MIDC police station अंतर्गत येणाऱ्या शिवनी परिसरात किन्नरांच्या दोन गटांमध्ये झालेल्या हिंसाचारानंतर परिस्थिती चिघळली आहे. सय्यद नईम उर्फ जोया यांना क्रिकेट बॅटने मारहाण झाल्याची तक्रार दिल्यानंतर न्याय मिळत नसल्याने शिवनीतील किन्नरांनी राष्ट्रीय महामार्गावर अचानक धिंगाणा घालत वाहतूक रोखली. या वादाची सुरुवात 28 सप्टेंबर रोजी झाली होती. जोया यांच्यावर सिमरन, बिल्लो आणि फरहान यांनी शिवीगाळ करत मारहाण केल्याचा आरोप शिवनी येथील किन्नरांनी केला. तसेच केसांनी पकडून जमिनीवर पाडून क्रिकेट बॅटने पाठीवर, पायावर आणि कमरेवर प्रहार करण्यात आल्याचे देखील तक्रारीत म्हटले आहे. याचप्रमाणे तू जर किन्नर बनून अकोला शहरात चंदा मागायला गेलीस तर तुला मारून टाकू अशी धमकी देखील दिल्याचे जोयाने पोलीस तक्रारीत नमूद केले आहे.
नमस्कार, मी बोलत आहे अंजली किन्नर शिवनीवरून. हे माणिक टॉकीजवाले आम्हाला धवसा धमक वगैरे देतात आणि घरी येऊन रातच्या बेरातच्या आम्हाला उचलून नेतात आणि पोटे लावून खूप मारायला लावतात, इतका अत्याचार करतात. आम्ही तिघी जणी आहे आणि ते खूप सारे आहेत. ते या माझ्या मैत्रिणीला घेऊन गेले आणि खूप मारहाण केली. आज तिला केलं, उद्या माझ्यावर बी बारी आहे आणि मला बी धमक्या देत आहेत फोनावर की तुझं बी असंच अत्याचार करणार, आमच्या खिलाफ जर काही कंप्लेंट तुम्ही केली पोलीस चौकीत तर तुला बी हेच असा अत्याचार करीन तुझ्यावर. म्हणून माझं म्हणणं एकच आहे, निवांत विनंती आहे की माझी नम्र विनंती आहे की प्रशासनानं माझी विनंती ऐकावी. आम्ही आज ट्रॅफिक आंदोलन केलं शिवणीमध्ये की आम्ही इथं पोलीस चौकीत आलो, इथं काय आमचं रिपोर्ट कोणी घेत नव्हता. असंच म्हणे थोड्या वेळाने या घंट्याने या, त्यांना आणायला गेले ते काय आले नाही. असे 3-4 दिवस झाले आम्ही खूप चकरा लागत आहे, अनाज पाणी काही नाही, आम्ही बार बार येत आहे तरी आमची काही हे नाही झालं, म्हणून आम्ही आज आंदोलन केलं. आमची मागणी काहीच नाही, जे ज्या ज्या पोरांना माझ्या मैत्रिणीवर अत्याचार केला त्या मुलांना उचलून आणा आणि सिमरन नायकाला उचलून आणा, बस.
मात्र पोलिसांनी यावर कोणतीही ठोस कारवाई न केल्याने संतप्त झालेल्या शिवणीतील किन्नरांनी महामार्गावर धाव घेतली. त्यांनी रस्त्यावर कपडे वर करून धिंगाणा घालत वाहतूक विस्कळीत केली. या घटनेने संपूर्ण महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. येणारे जाणारे नागरिक आणि विशेषतः महिलांनी या कृत्यामुळे शरमेने आपली मान खाली घातली. या गोंधळामुळे स्थानिक पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी त्वरित पथक पाठवले. मात्र किन्नरांच्या या आंदोलनाने परिसरात खळबळ उडवली आहे. तर यात आमच्या कोणत्याच किन्नरांचा समावेश नसून आम्हाला यात जाणीवपूर्वक अडकवण्यात येत असल्याची माहिती गुरु सिमरन अम्मा यांनी दिली आहे.